तर आजची माझी पूजा आवरलेली आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि त्याचबरोबर माझ्या देखील थोड्याफार इच्छा पूर्ण हो.
गॅस झाला.
लवकर या, सिलेंडर पण बुक करून या. हां, चेक करा व्यवस्थित करतोय का तो. खूप लोकांचं म्हणणं होतं बजेट नव्हतं मग एवढा महाग फोन का घेतलास. तर हा माझा फोन होता जुना, हा सेकंड हँड होता आणि याला मी चार वेळा रिपेअर केला होता आणि चार वेळा रिपेअर करायचाच खर्च याचा मला वाटते पाच साडेपाच हजार झाला, कारण दरवेळेला हजार हजार जायचे. आता शेवटचा खर्च केला आहे मी या मोबाईलला, कारण शेवटी असं म्हणतात ना, या लक्ष्मी आहे माझ्या हातातली. तर याच मोबाईलवरती मी गेले चार वर्ष काम केलं आणि माझं घर चालवलं, प्लस माझं यूट्यूब चॅनल मोबा मी मॉनिटाईज केलं. मग हा मोबाईल ना मला टाकायचं मनच होत नव्हतं. मग शेवटचा खर्च म्हणून आता मी याच्यावरती केला सहाशे रुपये आणि ह्याला रिपेअर करून घेतला. तर खूप छान आठवण आहे. खूप लोकांचं म्हणणं होतं की एवढा महाग मोबाईल तू मग आता आता एवढा महाग का घेतला, तर गरज आहे. आणि मी हा पण मोबाईल वापरला चार वर्ष, जो सेकंड हँड होता, आठ साडेआठ हजारला काहीतरी घेतला होता. तर आता एवढा महाग यासाठी घेतला कारण आताही माझं काम मोबाईलवरती चालू आहे, प्लस यूट्यूबचे व्हिडिओ बनवायला पण चांगली व्हिडिओ क्वालिटी नव्हती म्हणून. तरी ह्या मोबाईलला ना स्टोरेजचा खूप प्रॉब्लेम आहे, तसं या नवीन मोबाईलला नाही, म्हणून तर म्हटलं इन्व्हेस्टमेंट एकदाच करायची, पुन्हा काय आपण घेत नाही. तर किती सुंदर आहे ना मोबाईल, खूपच छान. तर तुम्ही विचार करू नका असं की मी खूप कमवायला लागले यूट्यूबमधनं म्हणून मग मी हां म्हणून मी मोबाईल नवीन एवढा महाग घेतला.
मम्मी, आता चालू होणार मोबाईल.
तर मी ई एम आयवरती मोबाईल घेतलेला आहे, तो काही कॅशमध्ये घेतलेला नाही आहे, एकही हप्ता मी भरलेला नाही आहे. टोटल मी ई एम आय केलं आहेत त्याचे, बाकी काही नाही. तर चला, टोटल आंबा प्रेमी. अंशू बास कर, किती खाल्लं त्याला तुशी. अंशू बास. मला वाटतं या महिन्यात मी मला इतके आंबे आणून खाऊ घातले तरी हा हावरा पुन्हा चाललाय आंब्याला. अंशू बास, आणणार नाही परत. झालं झालं झालं. काय ते कोयला ठेवलंच नाही या पोरानं. अंशू आणि अंशूचे पप्पा दोघंही असाच आंबा खातात. जा आता पिंपत पाणी आहे बाथरूममध्ये, हात धुजा जा, स्वच्छ हातपाय तोंड धुवून यायचं आणि हे किचनला ठेवायचं पहिलं उचलून. चला फास्ट.
नाही.
अंश मागे येतो का पटकन. आज जेवणात काही खास बेत नाही आहे. पापड तळलेत, मटकीचा रस्सा बनवला आहे, भात बनवला आहे आणि चपाती बनवली, एवढाच आहे आज बेत, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, ही काटा चमच्यानी पापड भाजायची माझी जगावेगळी पद्धत आहे. आता याच्यावर कोणी वाईट कमेंट करू नका बरं का. तर नाही म्हणतात ना ते, आपल्याला जसं जमतं असं करायचं. मला आता काटा चमच्यानं सोपं पडतं, तेल पण नितळतं चांगलं म्हणून. आणि डब्यावाल्यांची डब्यांची थोडीशी घाई चालली आजकाल, कारण पावसाचे दिवस आहे, कधीही कॉल आला की द्यावा लागतो डब्बा, पर्यायही देखील नाही त्याला काय आपण करू शकत.
तर भाजी कशाची बनवू सुचत नव्हतं, मग म्हटलं चला सोयाबीनचीच भाजी बनवूया. मस्त वाटण करून घेतलं. लाईट जाण्याचे चान्सेस जास्त आहेत कारण असं
ज्वाला काय स्पेशल आज? हम्म?
आज स्पेशल काही नाही आहे, सोयाबीनची भाजी आहे. बाहेर पाऊस पडतोय, भांडे धुतलेले नाही आहेत कारण पाणी नाही आहे.
कुठलं सोयाबीन आहे असं जळाले?
जळालेलं म्हणजे ते छोटं सोयाबीन आहे.
परी काय काय चल या य
रे तीन लागल.
चल बाहेर, चल बाहेर देतो. तुझं काय चाललंय अंश? हा
गेम खेळतोय.
कशाला गेम करतोय? अभ्यास झाला का?
मोबाईल पाहिजे थोडंसं.
हा हे बघा आमचं जेवण झालं आणि हे आता रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि दळण करत बसले. हम्म?
खाली बसा ना, वर बघायला लागतोय मला.
तू कशाला बघते? मी दाखवतो ना काय करते ते.
घाण नाही आहे त्याच्यात, ज्वारी आहे.
काय आहे?
दिवसाभराचा वेळ मिळत नाही दिवसाचा, मग आत्ताच केलेलं दळण बरं ना.
हा ना,
आणि जेवण पहिल्यांदा तुम्हाला भूक लागलेली असते म्हणून पटकन तुम्हाला देते करून. आणि अजून भांडे बिंडे सगळं आहे, जेवणार आधी हे करणार आणि मग जेवण भांडे वगैरे करणार.
बघा सगळं भांड्याचा पसारा तसंच आहे.
पाण्याची बोंब आहे सगळ्यात आधी मला टाकी बसवून घ्यायची.
किचनमध्ये आम्ही दोघांचं जेवण झालं तर या मॅडम बसले तिथं घेऊन.
भाकरी असेल ना तर पटपट जेवण होतं, आणि चपाती मला हल्ली आवडना झाली. आणि गर भाकरी खाणं पण गरजेचं आहे ना तुम्हाला दोघांना, नुसतं भात आणि चपाती तुम्हाला पाहिजे म्हणून. आणि आपण व्हिडिओ फक्त आमची लाईफ दाखवायला नाही बनवत, तर भरपूर लोकांचं म्हणणं असतं की कसं मॅनेज करताय गं काम आणि घर, तर ते शिका मेन ज्या नवीन असतात त्यांनी. तर फक्त घरात काय घडतंय हे दाखवायसाठी व्लॉग नसतात, काहीतरी घेण्यासाठी पण असतात, काहीतरी शिकण्यासाठी पण असतात की आम्ही कसं मॅनेज करतो. तर असंच आठ नंतर आठ वाजता करेक्ट माझं काम थांबतं घरातनं जे करते, त्यानंतर हे कामं, मुलगा, जेवण, त्यानंतर बाकी कामं, टिफिन, हे असं मॅनेज करते मी. तर आज ज्वारीचं काही दुसरं नाही आहे, पोहे जास्त आहेत, पोहेच आहेत. हे घे पोहे. काय रे
पण पोहे का त्याचे हे मॉल मॉलमधले घेतलेलं आहे ना, ते सोबत एक साथ सगळं ठेवतात ना, त्यामुळे ते मिक्स होतात लहान मुलं वगैरे.
मॉलमधून आणून घेतले ना त्या दिवशी ते कोणता मॉल, हां त्यामुळे पोहे मिक्स झाले.
शिशाली पप्पा.
आभाळ कसलं येते वाजतंय ना, पाऊस खूप आहे.